स्वामी समर्थ मृत्यू येण्याआधी मनुष्याला मिळतात हे सोळा संगती माणसाचा जन्म होताच त्याचा मृत्यू निश्चित होतो देवाने पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी नऊ महिने लागतात आणि तो नऊ महिने त्याच्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मग जन्म घेतो ज्या पद्धतीने विकसित होण्यासाठी नऊ महिने लागतात त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या सहा महिने आधीपासून त्याची लक्षणे दिसू लागतात माणसाचा मृत्यू जवळ आला असला तरी यमराज त्या बाबतीतही संकेत देतात आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणांबद्दल सांगणार आहोत ही सर्व चिन्ह मिळाल्यावर माणसाने सावध झाले पाहिजे हिंदू धर्माच्या मते जन्म आणि मृत्यू हा फक्त एक काळ आहे तर जीवन आधी दरम्यान आणि नंतर चालूच असते हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणताही असो त्याची प्रक्रिया सहा महिने अगोदर अगोदर सुरू होते सहा महिने मृत्यू टाळता येतो शेवटच्या केवळ देव किंवा मानवाचे चांगले कर्म मृत्यू टाळू शकतात हे लक्षात ठेवले पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त सहा महिने अगोदरच होते विकसित होण्यासाठी नऊ महिने परंतु विरळ होण्यासाठी सहा महिने म्हणजे तीन महिने कमी मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात पुढे जाण्याआधी तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर कमेंट श्री स्वामी समर्थ नक्की लिहा सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करा एक मानवी शरीराच्या सात चक्राचे वर्णन केले आहे पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदू नाही तर नाभीमध्ये येते पहिला आवाज नाभी चक्रावर जाणवू शकतो मृत्यूचे आगमन प्रथम कळते हे एका दिवसात तुटत नाही त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जस दस जसे चक्र तुटते तस तसे मृत्यू जवळ येण्याची इतर लक्षणे जाणवू लागतात नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू नाभीतूनच होतो दोन समुद्रशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळहातावर असलेल्या रेषा स्पष्ट होत नाही आणि त्या इतक्या अदृश्य होतात की त्यांना पाहणे कठीण होते ते इतके हलके दिसतात की ते पाहणे तुमच्यासाठी कठीण आहे ती मरत असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावण्यांचे अस्तित्व जाणवते अशा व्यक्तींना त्यांचे पूर्वज आणि अनेक मृत व्यक्ती दिसतात स्वप्न विज्ञानामध्ये असे वर्णन केले आहे की स्वप्ने कधी कधी आपल्याला भविष्यातील घटनांचे संकेत देतात जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्न पडणे सुरू होते चार गरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ बसलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही अशा वेळी माणसाला यमुदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो म्हणूनच जोपर्यंत जीवनचक्र चालू असते तोपर्यंत श्वासोच्वास सरळ चालू राहतो पण जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास, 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 ते श्वास उलट दिशेने जाऊ लागतो गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती त्याला दिसू लागते काहींना ज्वाला दिसतात तर काहींना प्रकाश दिसतो जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे पाच अशा व्यक्तींच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येतो उठताना बसताना किंवा प्रवास करताना डोळ्यासमोर अचानक अंधार येतो ही लक्षणे दोन तीन आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या आणि एखाद्याने ज्ञानाचा आश्रय घ्यावा किंवा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असेही मानले जाते की या अंधारामुळे रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसू लागतात त्याला वाटते की चंद्र दोन तुकड्यांमध्ये आहे परंतु तसे नाही सहा ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्यांची सावली स्वतःपासून वेगळे पाहू लागतात आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो उदय झटका मेंदूचा झटका इत्यादी काही आजारांमुळे त्याला मृत्यूचा वास म्हणतात हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासासारखा असतो कि शरीरातून जवळ जवळ मृत आहे सात डोळ्यांची कमकुवतपणा हे देखील एक लक्षण आहे कि जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही तेव्हा तो दुसऱ्याचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र सूर्य किंवा अग्निद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही त्यामुळे अशी व्यक्ती आणखी काही महिने जिवंत राहण्याची शक्यता आहे जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात तेलात किंवा प्रतिबिंब विकृत दिसते तेव्हा अशी व्यक्ती आणखी सहा महिने जगते ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे नाकाचा असा एकमेव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असेल आणि ज्याला शांती मिळत नसे तर त्याला जगणे आहे अनुनासिक स्वराचे अवयव कोसळण्याची लक्षणं सामान्यतः मृत्यूच्या दोन तीन दिवस आधी दिसून येते रात्रंदिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नाकपुडीतून श्वास घेत असते असे, असे म्हणतात नऊ ज्या व्यक्तीची विष्ठा लघवी वीर्य आणि शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात फक्त एक समजून घेतले पाहिजे जर आणि डोळ्यांचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुष पांढरे पडते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते तेव्हा समजावे कि ती व्यक्ती मरण पावली आहे महिनाभरात होणार आहे ज्या व्यक्तीला अचानक निळे पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात आणि कडू आंबट वगैरे रस उलटसुलट स्वरूपात दिसायला लागतात तो महीना वरा तस मरतो जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड कान डोळे नाक निर्जीव होत जातात तेव्हा असे मानले जाते की अशा व्यक्तीची मृत्यूची वेळ देखील जवळ आली आहे ज्या व्यक्तीची जीभ अचानक फुकते दातांमधून तो बाहेर पडू लागला आणि तब्येत बिघडायला